या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातल्या हातुर्णा येथील दत्तात्रय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलीप पोहणे व वासुदेव सुरजुसे यांनी केला होता. यावर दत्तात्रय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेचे मानद सचिव विक्रम ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. विक्रम ठाकरे यांनी वासुदेव सुरजुसे यांच्यावर जोरदार टीका केली.
आता जे पत्रकार परिषद मी तुमच्या चॅनलवर त्या ठिकाणी बघितली, तर त्यात मला आश्चर्य वाटलं की आमचे पितृतुल्य राजुरा बाजार येथील रहिवासी सन्माननीय वासुदेवरावजी सुरजुसे सुद्धा होते आणि त्यांनी पांढरे कपडे घालून फार फार मोठे मोठे आरोप त्या ठिकाणी लावले. पण पहिले आपल्या घरात काय अंधार आहे तो त्या ठिकाणी दूर करून दुसऱ्याच्या घरात प्रकाश टाकण्याचं काम केलं पाहिजे.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
2014 ते 19 पर्यंत या अप्पर वर्धा डॅमचा ठेका या नल दमयंती त्यांची जे संस्था आहे त्याच्याकडे होता आणि या महाशयांचा जेव्हा ठेका शेवटच्या वर्षात आला तर या महाशयांनी लेखी करारनामा करून आपला ठेका हा दुसऱ्याला चालवायला दिला. त्याच्यामुळे त्यांना 6 वर्षासाठी काळ्या यादीत त्या ठिकाणी टाकण्यात आलं. आणि जेव्हा ठेका यांचा संपला तेव्हा यांच्या खात्यात फक्त ना फक्त 16,000 रुपये होते. म्हणजे एवढा रुपयाचा तुम्ही ठेका घेतला आणि एवढ्या रुपयाचे तुम्ही व्यवहार केले आणि जेव्हा तुमचा ठेका संपला तेव्हा तुम्ही प्रॉफिट काय दाखवलं, फक्त 16,000 रुपये. म्हणजे याच्यावरून तुमचं लक्षात येते की आपण आपल्या संस्थेविषयी किती तळमळ आपल्याला आहे आणि आपण आमच्या सोसायटीत जरी ते नेहमी जे म्हणतात की भोई समाज भोई समाज, नुसतं समाज समाज घेऊन सुरजुसे साहेब चालत नसते. या समाजासाठी काहीतरी करावं सुद्धा लागते. जेव्हा 5 वर्ष आपल्याला ठेका भेटला होता तेव्हा आपण या भोई समाजावर किती अन्याय केला या भोई समाजाला माहीत आहे. शेवटी मोर्शीला सगळे भोई समाज आपल्याला मारायला त्या ठिकाणी निघाले होते आणि आपल्याला ठेका जो भेटला त्याचा तुम्ही करारनामा दुसऱ्याला करून दिला स्टॅम्प पेपरवर, त्याच्यामुळे तुम्हाला ब्लॅक लिस्टमध्ये यादीत यावं लागलं. आणि जेव्हा ठेका संपला तेव्हा तुमच्या खात्यात फक्त 16,000 रुपये होते. आणि आम्ही जर आमच्या सोसायटीचा आता जर तुम्हाला लेखाजोखा देतो म्हटलं तर 31/3/2024 पर्यंत आमच्या सोसायटीला निव्वळ नफा 31,67,963 रुपये. आणि मी आमच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमच्या सोसायटीचे जेवढे सभासद आहे त्यांना आश्वासित करू इच्छितो की आपल्याजवळ अजून जवळपास 1.25 ते 1.5 वर्ष ठेका आहे. ज्या दिवशी आपल्या हातून ठेका आपली का मर्यादा संपेल तर त्या दिवशी आपल्या सोसायटीचा नफा हा जवळपास 45 ते 50 लाखाच्या घरात त्या ठिकाणी पोहोचून देण्याचं काम, जो विश्वास आमच्या बॉडीवर आम्हाला निवडून देऊन जो आमच्या बॉडीवर ठेवलेला आहे तो पोहोचून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आणि याच्यानंतर जे वासुदेवरावजी सुरजुसे जे आमचे पितृतुल्य आहे, जे समजतात की बुवा मला फार अनुभव आहे, तर तुमचा अनुभव आम्हाला या मागच्या तुम्ही जे 5 वर्ष चालू आहे त्याच्यातून दिसला. आणि जे आरोप त्यांनी आमच्या संचालक मंडळावर माझ्यावर त्या ठिकाणी लावलेले आहे त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात मानहानीचा दावा त्या ठिकाणी करणार आहे. आणि हे जे आरोप आहेत मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे नुसतं राजकीय हेतूने झालेले आरोप आहेत. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अशा प्रकारचे माझ्यावर किती तुम्ही राजकीय आरोप करा, या राजकीय आरोपांना मी माझ्या कागदपत्राच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी उत्तर देईल. आणि जनता ही हुशार आहे आणि आपण किती पाण्यात आहात आणि दुसऱ्याला किती पाण्यात पाहण्याचा प्रकार केला तरी जनतेला या ठिकाणी सगळ्या गोष्टी माहिती असते. आणि आपल्याला आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की आमची सोसायटी जे ते समाज समाज नेहमी करत असतात, तसं आमची सोसायटी नुसतं नफाच नाही कमावत तर या सगळ्या समाज बांधवांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे त्या हेतूने सुद्धा काम करते. तुमच्या माहितीसाठी सांगतो की जे भाव आमची सोसायटी आता त्यांना सगळ्या मच्छीमार बांधवांना त्या ठिकाणी देत आहेत ते भाव जर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा चेक केले तर एवढे भाव कुठलीच सोसायटी त्यांना त्या ठिकाणी देत नाही. आणि एवढंच नाही तर या समाज बांधवासाठी आम्ही दत्तात्रय मत्स्य सोसायटीच्या माध्यमातून वरुडला सगळे भोई समाजाचे बांधव या ठिकाणी एक केले होते आणि सगळे शासकीय अधिकारी या ठिकाणी बोलावले होते. जेवढ्या शासनाच्या स्कीम आहे आमच्या सोसायटीच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. आणि एवढंच नाही तर आम्ही मत्स्य सोसायटीच्या माध्यमातून आमचे दादारावजी कुईटे हे त्याचे कॉर्डिनेटर आम्ही त्या ठिकाणी केले होते. प्रत्येक गावागावात जाऊन भोई समाजासाठी आम्ही कॅम्प लावले आणि त्यांचे
Fishery Shram card.
Fishery E Shram card प्रत्येक भोई समाजाचा आम्ही आमच्या मत्स्य सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काढलेला आहे. म्हणजे नुसतं ठेका घ्यायचा आणि आपल्या घरच्यांचं पोट भरायचं एवढी भूमिका आमची नाही आहे. सगळ्या समाज बांधवांना घेऊन चालायचं आहे आणि आपण आपल्या सोसायटीच्या माध्यमातून त्या समाजासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. तर आम्हाला शासनाने सुद्धा त्याची शाबासकी दिली की एवढे जे तुम्ही उपक्रम राबवले हे महाराष्ट्रात कुठल्याच सोसायटीनं त्या ठिकाणी राबवले नाही आहे. प्रत्येक गावागावात जाऊन भोई समाजात आम्ही ई श्रम कार्ड काढलं, जेणेकरून शासनाच्या ज्या काही स्कीमा असेल त्याला त्या ई श्रम कार्डकडून मिळण्यात याव्या. आणि हे कॅम्पसुद्धा आमचे जवळपास आम्ही 2 महिने त्या ठिकाणी राबवले.